चला मित्रांनो, मी चालू आता लोकेशन बघायला. आय मी आलोच हा. ए पूजा, मी संध्याकाळी चिकन, कुठे गेली पूजा? मी संध्याकाळी चिकन आणतो येताना. हं? मी आलोच लोकेशन बघून. हो आणि होय का?
काय?
ती वडणी घेत जा की जरा. घरात तसं, बाहेर तसं, सगळीकडे तसंच तसंच. काल आपण फिरायला गेलतो तेव्हा त्या व्हिडिओला किती कमेंट आल्या तो वाचल्या? तुला काय वाचा येतं ना? तुला येतं ना? क ख ग घ ग तर येतं ना वाचायला? कालच्या व्हिडिओला किती कमेंट आल्या तुला माहिती आहे का?
ते आल्या.
किती आल्या बघ, 100-200 कमेंट आल्यात नुसत्या वडणीच्याच. लोक काय, कुठं चला?
दुकानात.
घरी काय वडण्या नाहीत का तुला?
नाही तर.
एकही वडणी नाही का?
एकच आहे.
कुठे या?
अयो, ओढणी घेतली तरी 10-12 कमेंट येतात, पूजा एकच ओढणी घेती.
अन चल तुला कपडे आणतो.
कपडे नाही, ओढणी म्हणले.
मग? 100 वडण्या आणून टाकतो, तू घालतील का वडण्या? हा?
आणा.
आणि ड्रेस
काम करायचं का ओढणीलाच आवरत बसायचं?
म्हणजे तू कामापायी वडणीच घेणार नाही का? ही कॅमेरा आपला सारखा चालूच असतो, ओपन असतो, तुला एवढं समजत नाही का? काल त्या अख्ख्या व्हिडिओ मध्ये पार तिकडे गेलो इतकं फिरायला तरी तीच ड्रेस, तीच कपडे, ती वडणी नाही, तीच स्ट्रॅटर्जी.
हो.
हा?
आता सांगितलं ना, काम करू का त्यालाच आवरत बसू? सारखं असं असं करत बसू का सारखं कामाच्या मधी मधी?
मग कापड तरी कशाला घालते तू? लेक कापडाचा कटाळा तरास बिरास येत असेल काय तुला? लाज बीज आहे का? वडणी नाही अगं मग.
स्वतःच बोलताय काय? जावा बरं, कशाला आलता तुम्ही?
अगं तुला चांगलं सांगायला वड अगं मी जाईन.
चालला होता ना? चालला होता ना लोकेशन बघायला?
मी कामाधंद्यासाठीच जातो, पण तुला ती वडणी घ्यायला काय होतं? हा, घरात चार माणसं आहेत, सकाळीच फॅन आलते आलते, काल पण आलते आलते, होतं का त्यांच्या पुढं? हा काय?
माझ्या अंगात काल रात्री फॅन आलती तेव्हा स्वेटर होता.
फॅन नाही, दाताड करून तुला हा मजा वाटते का?
भेटायला.
का मी हा बोलतो, सांगतो, शिकवतो, हसतो, मजाच करते ना तू माझी. हा तो तो कशी हसते या. आयो, मी काय जोकर दिसतो का तुला?
सेम.
जोकर दिसतो का मी तुला?
जोकरच म्हणावं लागेल तुम्हाला.
मी जोकर दिसतो का माझ्या हसत्यात? हा, तुला मी हाणेन बर का पूजा, एकदा सांगतो या. तुला नवऱ्याचा धाकच नाही का?
गप्प की, माझ्या पोटात दुखान आता.
अगं मी तुला खवळतोय ओरिजिनल मध्ये, तू हसती काय?
आहे अय आ तिला याडबीड लागलं काय?
का? का, काय झालं?
मी तिला खवाळतोय, ती हसती.
लाग एक चपाटा निवार, मग रडते बघ.
एकच मिनिट हा, झपाटाच खाऊ तिला. सर सर सर, आईने सांगितलं. सर, तू हसतीच आहे. मी हाणेन बर का.
अयो, माझं पोटात दुखायला लागलं.
आय ग, अगे हसतीच आहे.
अयो, ओ, बसा, जावा तिकडे.
मला अवघडच वाटतं. अगं हिला मी वडले घ्यायला सांगतोय आणि मला हसतीच आहे.
ए, घे की वडणी घे म्हणतोय तर वडणी घे.
हा? सारखा कॅमेरा. अगं आज जाऊ दे घरातलं, बाहेर पण अशीच बार अख्खे तिकडे व्हिडिओ मध्ये पोरं नदी पाण्यात खेळत्यात आणि ही निवांत बसली त्या झाडाखाली दगडावर. तुला समजतं का होय?
तिला दोन चार वडणी आणून ठेव.
मग ठीक आहे, आणतो वडण्या. हिने नाही घातल्या त्याच वडणीने हिचा.
नरडत आहो.
हा, हसती येड दिसतो का मी हिला तो?
मावा करताच येत असलं तोंड.
आईच्या गावात अवघड आहे बाबा.
आयच्या ना.
जायला उठ उठ.
अरे तुला लक्ष्मी हसरी भेटली या.
अगं कुठं हसावती तर सिच्युएशन समस्या. नवरा खवाळतोय, हाणतोय नवऱ्याला याड्यात काढून हसत या. सिच्युएशन करावं की. अगं ते आता काल ती मित्राचं वडील वारले ना, म्हणलं ती म्हणला या ती फुलं टाकायला असतात ना, या फॅमिली सकट. फॅमिली हिला घेऊन गेलो, ती सगळी फुलं टाकतात ही <laughs> कसं मेला दारू पिऊन.
कुठे हसत असते बाई ते.
काय आता मी तिला
अरे घरात आहे म्हणते, घरात आहे म्हणून हसती या. तिथं कसली तसले जागा हसत नका ते.
हिला एक दिवशी नेऊ का?
आणि हसन होती तसले जागा.
कुठे घेऊन जाताय बळच?
आता ओ देवा रे देवा, कसली बायको रे ही हे नशिबाला. एवढं पण पूजा अगं कुठल्या गोष्टीचं लिमिट असतं, हसायचं लिमिट असतं. आता चांगलं आहे, ठीक आहे, हसणं सेहतीसाठी चांगलं आहे, हसरी लक्ष्मी चांगलं आहे. एवढं पण हसणं की लोक मी येडं म्हणेन तुला. हा.
म्हणून समाभाजी सारखे मी, आम्ही दीर भाऊजा एकसारखंच आहे.
दीरभावजानी लाज सोडली या. लाजच नाही त्यांना.
अगं पण माझी का लाज घालवती तू बाहेर उग स्वतः वडणी घेऊन? कोणाची बायको? पांडूची बायको. कोणाची? पांडू. गेली पांडूची. कोणाचा भाऊ? पांडूचा भाऊ. गेली पांडूची. खायला का तुम्ही?
हा.
हा.
अहो नाही, मी हसली नसता, मी कुठं काय बोलली?
अगं मी तुला प्रेमाने सांगत होतो पूजा, तू ओढणी ओढणी बांधत जा, घेत जा. हा, तुला ड्रेस चेंज करायचा. ड्रेस किती तू कपाटात नवीन दुसरा? नवीन किती ड्रेस आहेत?
दोन आहेत.
हा, कशाला काय हळद कुकू टाकून पूजणं ते. हा, आहे हाय का अगरबत्ती कापूर?
अहो, घालते की.
हा.
घालते की.
कधी घालते?
सगळं आहे.
कधी घालते तू?
अरे ती घरी म्हणून घालती, असं कुठं जायचं यायचं म्हणल्यावर घालते चांगले कपडे.
हा ना, फक्त वडणी घेत नाही.
हा, वडणी मग आता तिला हेडो घ्यायच्या टायमाला सांगायचं की वडणी घे म्हणून.
अगं मग घरात घेत जा की, घरात पण माणसं.
आहो घेते की.
कधी घेते?
घे आता.
काम झाल्यावर कुणी माणसं.
मग आता मी आता व्हिडिओ चालू केला तर तिने घ्यायला पाहिजेत का नाही वडणी इतक्या वेळ?
हा बघा, एकच ओढणी या.
हा.
मला माहिती का तुम्ही आलात म्हणून.
हा.
हा.
हा बघा, ही ओढणी सारखी घेतली की
तिला
हा, घ्यायचं ना मग.
लोक म्हणतात हा एकच ओढणी येते व्हिडिओ
त्यांना
हा ठीक आहे, चल तुला
मध्ये.
काय करायचं?
आज मी चार वडणे आणतो बस का?
होय. नाही, त्यांना काय करायचं? एक वडणी घेऊन आता 10 वडणी घेऊन त्यांना काय करायचं?
ठीक आहे.
अंग झाकलं बस.
तू तुझं काम करत जा ना, वडणी घे ना. किती वडणे आणू तुला? 4, 10, 5, किती? 50 वडण्या रोज एक घालायला महिन्याभरात 30 वडणे आणू का? रोज एक बदलत जा. हा आणू का?
ती सोडण्या नको, चार पाचच कलरच्या घेऊन या.
ठीक आहे, आणतो वडण्या. हा, आणि तू आता वडणी बिना वडणीची मला परत दिसच बाहेरची माणसं इथे आल्यावर नाही तिथं कुचाली तर बघ की तुला.
अहो ती रात्री भेटायला आलते का तवा अंगात माझा स्वेटर होता आणि आपण फिरायला गेलो तवा पण स्वेटर होता.
होय का?
हा, परत काढलं मी.
परत काढला का?
मग
चांगली गोष्ट आहे. पेपरला नाव देऊ का? हा खायला का कुशाल द्या.
द्या.
कसं राहायचं का तो एकदम नटून थटून माया मागं लागायचं मेकअपला, केसाचे हेअर स्ट्रेटनिंग अन कसलं काय त्याला फेशियल अन डुशियल अन वॅक्सन हिन कसलं राहायला पाहिजे टकाटक.
चला मेकअप कराय. चला की. कुठल्या पार्लरला जायचं?
नुसतं नवऱ्यानं तुझ्याकडे बघत राहायला पाहिजे चार वेळा.
आत्या पार्लरला घेऊन जात्या.
हा.
हा, चला.
हा, मला सांगावं लागतं ना तुला नुसतं पार्लर येते तसलं.
बाबा इथं जवळ पार्लर आहे, कुठलं जायचं?
पार्लरचं नाही म्हणजे कपडे चांगले घाला, चांगले राहा म्हणते.
हा, कसं बायकोने असं टकाटक राहिलं पाहिजे की नवऱ्याचं असं लक्षच गेलं नाही पाहिजे बाहेर, नुसतं बायकोकडे लक्ष गेलं पाहिजे, असं राहायला पाहिजे. बायको अशी राहते की तर काय सांगू बाबा आता तुला. ए पिवड्या पोरीला तसं ठेवती हाय का तिला काय ती आकार ना वाकार किती तिला नटवून तिचं फोटो व्हिडिओ काढा. ये बाबू, अरे चिप्स खाऊ नको ना, दात पड चल, समजतं का? चिप्स चल ते टाकून दे, चल
कृष्ण दुकानात.
तीन माणूस तर ठेव तिकडं खुर्चो.
हो, कृष्ण दुकानात जातो बरं का?
चिप्स जर खायला दिसलं ना त्याच्या चिप्सच्या पुड्यात घालून हाणेन.
एकला जातो दुकानाला, पैसे घेतो, एकला दुकानाला जातो.
अय एकला जात जाऊ नको, उचलून नेत्यात, कळलं का? हा.
पैसे घेतो, एकलाच पळतो दुकानाला. रात्री एकलाच गेला, आता एकलाच गेला.
आय पोरण काय अवघड आहे बाबा माझा. चष्मा आणजा जा, बेडवरचा जायचंय मला बाहेर, जा लवकर बेडवरचा चष्मा. अय आणतो वडणी हो.
आणा आणा.
हा, आणि चिकन आणतो संध्याकाळी.
चिकन कशाला आता?
आईच्या गावात सकाळ कशाला चिकन.